उत्तर प्रदेशातील प्रयागराज इथं mahakumbh mela सुरू आहे, ज्याची सुरुवात सोमवारी 13 तारखेपासून झाली. याचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होत आहेत. पहिल्याच दिवशी सर्वात सुंदर साध्वी म्हणून एक अभिनेत्री खूप चर्चेत आली. ती कोण आणि कुठली, तसंच ती धार्मिक गोष्टीत कशी उतरली आणि साध्वी होणं का स्वीकारलं असा प्रश्न अनेकांना पडलाय, ज्यामुळे सर्वत्र तिचीच चर्चा होऊ लागली आहे. गुगलवर देखील सर्वात सुंदर साध्वी ट्रेंड होऊ लागलेला आहे. त्यानंतर स्वतः या साध्वीनं एक खुलासा केलाय, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती ट्रेंड होतोय. या साध्वी म्हणून व्हायरल झालेल्या महिलेचं नाव harsha richhariya आहे. ती एक मॉडेल, अँकर आणि अभिनेत्री होती. यशस्वी कारकिर्दीनंतर देखील तिने अध्यात्म किंवा हा मार्ग का निवडला अशी तिच्याबद्दल चर्चा होतीये. harsha richhariya यांनी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. पहिलं तर तिने आपण साध्वी नसल्याचा खुलासा केला, ज्यानंतर ती फक्त नाटक करत होती का की इन्फ्लुएन्सर म्हणून आली होती असा प्रश्न लोकांना पडला, पण तसं नाहीये. हर्षा म्हणाली, माझी वेशभूषा पाहून सरांनी मला साध्वी हर्षाला टॅग केलं. कॅमेऱ्यात कैद झालेल्या हर्षा रिचारियानं मीडियाशी बोलताना तिचं सत्य लोकांसमोर ठेवलं. पुढे ती म्हणाली, मी अजून साध्वी बनलेली नाहीये. मी 2 वर्षांपूर्वीच दीक्षा घेतली होती. यानंतर अनेक विधी करावे लागतात. माझा पोशाख पाहून लोकांनी मला साध्वी हर्षा असं टॅग केलं. मीडियाशी बोलताना ती म्हणाली, मी लहानपणापासून साध्वी आहे असं मी कुठंही म्हटलेलं नाहीये. साध्वी मी अजून झालेली नाहीये. मी या दिशेनं वाटचाल करत आहे. साध्वी बनण्याच्या प्रश्नावर ती म्हणाली की परमपूज्य गुरुदेवजींच्या आदेशाचं पालन केलं जाईल. तिचे जुने फोटो व्हायरल होण्याच्या प्रश्नावर ती म्हणाली की मला हवे असते तर मी माझे जुने फोटो हटवू शकले असते, पण मी तसं केलं नाही. प्रत्येकाचा भूतकाळ असतो, माझाही.